नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अनेक जण म्हणत आहे की आमचं dbt झालेलं आहे, आधार नंबर बँक अकाउंटला लिंक आहे, परंतु बऱ्याच जणांचं dbt झालेलं नाही. तर नेमकं आपलं dbt झालेलं आहे किंवा नाही, तर हे नेमकं कसं चेक करायचं आहे, तर याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण एकदा dbt enable आहे किंवा नाही ते चेक करा. जर इनेबल नसेल तर आपल्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे आपल्याला लगेच आता या प्रोसेसनुसार हे चेक करावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती प्रोसेस. तर मित्रांनो, अगदी ज्यांना स्मार्टफोन चालवता येतोय त्यांना सुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर सहजपणे घरच्या घरी आपल्याला आपल्या अकाउंटचं dbt झालं किंवा नाही तर ते चेक करता येईल. तर यासाठी आपल्याला आवश्यक असणार आहे आपला आधार नंबर. तर सुरुवातीला काय करायचं आहे की हे जे काही गुगलचं जे काही सर्च बॉक्स आहे तर या ठिकाणी टाईप करायचं आहे आपल्याला एन पी सी आय. बघा, एवढं टाईप करा. हे टाईप केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ही जी लिंक दिसेल N P C I dot O R G dot in, तर या लिंकला आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. तर त्याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता आपण बघा या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटचं नाव आहे N P C I dot O R G dot in आणि या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. फक्त आपल्याला त्या लिंकला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर सहजपणे आपल्याला या पेजवर येता येईल. इथे आल्यानंतर मित्रांनो काय करायचं आपल्याला, आता बघा या ठिकाणी सुरुवातीला हे प्रोडक्टचं ऑप्शन आहे, त्यानंतर दोन नंबरला कंझ्युमरचं ऑप्शन आहे, तीनला मीडिया आहे, त्यानंतर नेक्स्ट फिनटेक्स आहे, डेव्हलपर्स आहे, बिझनेस आहे. तर यापैकी मित्रांनो आपल्याला हे जे कंझ्युमरचं जे ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचंय. तर याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर परत खाली आपल्याला काही ऑप्शन पाहायला मिळतात या ठिकाणी. तर त्यामध्ये आपल्याला तर यामध्ये आपल्याला हे जे काही भारत आधार सीडिंग इनेबल हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय. तर त्याला पण आपण आता क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा आता हे नवीन पेज ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे जे काही लेफ्ट साइडचं जे काही ऑप्शन दिसत आहे तर या ऑप्शन मध्ये आपल्याला बघा या ठिकाणी तर बघा या ठिकाणी सुरुवातीला होमचा ऑप्शन आहे, त्यानंतर आधार सीडिंग डिसीडिंग आहे, अकाउंट डिटेल आहे, आधार मॅपिंग स्टेटस आहे, आधार मॅपिंग हिस्ट्री आणि रिक्वेस्ट स्टेटस आहे आणि खाली हेल्प आहे. तर याच्यापैकी मित्रांनो हे लक्षात घ्या की आपल्याला काय करायचं आहे की हे जे आधार मॅपिंग स्टेटस आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्याला आपण क्लिक करूया. बघा, त्याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी अशा प्रकारचा एक बॉक्स ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे आधार मॅपिंग स्टेटस. तर आता सुरुवातीला काय करायचं आपल्याला, या ठिकाणी म्हटलेलं आहे इंटर your आधार. तर या ठिकाणी आपला आधार नंबर आपल्याला या तीन बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली जो आहे तर हा जो काही कॅप्चा कोड आहे तो, तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि नंतर हे जे काही चेक स्टेटसचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. तर आता आपले एक निराधार बांधव आहे तर त्यांचे आपण ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी टाकूया आणि बघूया, त्यांचं चेक करूया की dbt enable झालेला आहे किंवा नाही. तर मित्रांनो, सिक्युरिटी पर्पजसाठी मी या ठिकाणी हे सगळी इन्फॉर्मेशन आता हाईड केलेली आहे, तर त्यामुळे तुम्हाला हे सगळं ब्लर दिसेल. परंतु आता सुरुवातीला टाकायचं आपल्याला आधार नंबर. अगदी अचूक अशी माहिती भरा, म्हणजे जिथे आपली चूक होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर आता हा जो काही कॅप्चा कोड आहे ते इथे टाईप करायचा आहे आपल्याला, तर करूया आपण या ठिकाणी टाईप. आणि ते टाईप केल्यानंतर आता खाली हे जे चेक स्टेटसचं ऑप्शन आहे ते याला आपल्याला क्लिक करायचंय, तर त्याला आता आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला आपला जो काही आधार लिंकिंग मोबाईल नंबर आहे तर त्यावर एक ओ टी पी आलेला आहे. बघा, आलेला असेल ओ टी पी, तर तो ओ टी पी आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी टाईप करायचा आहे. तर करूया आपण टाईप. एकदम अक्युरेट माहिती टाका म्हणजे आपला प्रॉब्लेम सुटून जाईल. ते झाल्यानंतर मित्रांनो या, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल आता आपण ओ टी पी टाकल्यानंतर हे जे कन्फर्मचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. तर त्याला क्लिक करूया आपण. आणि त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आपलं जे काही आधार मॅपिंग स्टेटस आहे तर ते त्याचं डिटेल या ठिकाणी दिसून येईल. तर सुरुवातीला बघा आपला आधार नंबर या ठिकाणी दिसून येईल, शेवटचे चार डिजिट तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो मॅपिंग स्टेटस म्हणजे आपलं dbt झालेलं आहे किंवा नाही तर ते या ठिकाणी कळून येईल. बघा या ठिकाणी हे जे आपले निराधार बांधव आहे तर त्यांचं मी चेक केलं तर त्या ठिकाणी दाखवत आहे not enable for D B T. तर या ठिकाणी काय यायला पाहिजे मित्रांनो की इनेबल फॉर dbt असं यायला पाहिजे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, हे लक्षात घ्या. कारण या ठिकाणी not enable असं आलेलं आहे, त्यामुळे अजूनपर्यंत या बांधवांनी बँक अकाउंटला आधार लिंक तर केलेलं आहे, परंतु dbt मात्र अजूनपर्यंत यांचं इनेबल झालेलं नाही. तर त्यामुळे या ठिकाणी dbt enable होणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर जर आपण खाली बघितलं तर आपल्याला या ठिकाणी बँक पण दिसून येईल की कोणत्या बँकला आधार लिंक आहे. तर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र आणि लास्ट अपडेट, शेवटचं अपडेट यांनी कधी केलेलं होतं तर अकराव्या महिन्यामध्ये दोन हजार बावीस ला अपडेट केलेलं होतं. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे काही महत्वाचं आहे की सुरुवातीला हे जे काही मॅपिंग स्टेटस आहे तर हे पाहणं गरजेचं आहे. इथे जर आपल्याला इनेबल फॉर dbt असं जर ऑप्शन आपल्या या ठिकाणी दिसत असेल तरच आपलं dbt झालेलं आहे, अन्यथा आपलं dbt झालेलं नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता काय करावं लागेल आपल्याला, आपलं बँक अकाउंट इनेबल करावं लागेल. ते झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, हे इनेबल झालं की नाही ते पाहण्यासाठी आधारची जी काही वेबसाईट आहे आधारच्या वेबसाईटवर जावं लागेल आणि त्या ठिकाणी आपल्याला चेक करावं लागेल. तर मित्रांनो जर आपल्याला ते चेक करायचं असेल तर नेमकं काय करायचं आहे, जर आपल्याला चेक करता येत नसेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, मी त्याच्यावर पण एक चांगला अशा प्रकारचा सविस्तर व्हिडिओ घेऊन येईल. त्यानंतर आपल्याला सहजपणे ऍक्टिव्ह करता येईल आपलं बँक अकाउंट आधार लिंक सोबत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या दुसऱ्या पद्धतीनं सहजपणे घरच्या घरी आपलं dbt झालेलं आहे किंवा नाही, इनेबल झालेलं आहे किंवा नाही, तर ते आपल्याला या ठिकाणी कळून येईल. तर मित्रांनो बऱ्याच जणांचं काय झालेलं आहे, dbt enable नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तर तो जमा झालेला नाही आणि ज्यांचं dbt enable झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहे. त्यामुळे आता सुरुवातीला आपल्या मोबाईलच्या फोनद्वारे हे सगळ्या माहिती टाकून dbt enable आहे किंवा नाही तर ते एकदा चेक करा आणि ते चेक झालं आणि या ठिकाणी इनेबल असा ऑप्शन जर असेल असेल तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.